गुढीपाडव्यानिमित्त शिवाजी पार्कात पार पडलेल्या मनसेच्या मेळाव्यामध्ये पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. त्यानंतर मनसे पूर्ण ताकदीनिशी महायुतीच्या प्रचाराला लागली आहे. आता स्वतः raj thackeray प्रचारासाठी मैदानात उतरत आहेत. raj thackeray यावेळी कुणाकुणाचा प्रचार करतील, कुठं सभा घेतील, बघूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे.
महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी raj thackeray मैदानात.
12 मेला कल्याण डोंबिवली या ठिकाणी राजसाहेबांची सभा आहे. त्या सभेला ते संबोधित करतील. त्याला स्वतः खासदार साहेब असतील.
मुंबई, ठाणे, कोकणात महायुतीसाठी राज ठाकरेंच्या सभा. उद्धव ठाकरेंची मतं फोडण्यासाठी महायुतीकडे राजअस्त्र. गुढीपाडव्याच्या सभेतून मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेणार आहेत. त्यासाठीच महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के आणि मिहीर कोटेचा यांनी राज ठाकरेंची बुधवारी भेट घेतली आणि याच भेटीत राज ठाकरेंच्या सभांचं वेळापत्रकही ठरल्याचं कळतंय. 4 जूनला नारायण राणेंसाठी कणकवलीत सभा होईल, तर 12 जूनला श्रीकांत शिंदेंसाठी कल्याणमध्ये सभा होणार आहे.
12 मेला कल्याण डोंबिवली या ठिकाणी राजसाहेबांची सभा आहे. त्या सभेला ते संबोधित करतील. त्याला स्वतः खासदार साहेब असतील, कदाचित CM साहेब असतील तर ते उपस्थित असतील. पण ती महायुतीची सभा आहे आणि आता महायुतीत आम्ही असल्यामुळे महायुतीची सभा आहे ती. त्याच्यामुळे आता काही सभा काही वेगळ्या नाही होऊ शकत, एकत्र होणार. त्याच्यामुळे ती सभा 12 मेला होणार आहे.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कल्याण डोंबिवलीतील राज ठाकरेंच्या सभांच्या तारखा जाहीर झाल्या. उत्तर मुंबईत भाजप उमेदवार पियुष गोयल यांच्यासाठी देखील raj thackeray सभा घेणार आहेत. उत्तर मध्य मुंबईत भाजप उमेदवार उज्ज्वल निकम यांच्यासाठी सभा होईल. दक्षिण मध्य मुंबईत शिंदेंच्या शिवसेनेच्या राहुल शेवाळेंसाठी, ठाण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्केंसाठी, तर नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या हेमंत गोडसेंसाठी raj thackeray सभा घेणार असल्याचं बोललं जात आहे. raj thackeray हे सभेला गर्दी जमवणारे नेते आहेत. त्यात मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या शहरी भागात राज ठाकरेंना मानणारे 3% मतदार आहेत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मतं फोडण्यात आणि मनसेचा 3% मतदार महायुतीकडे वळवण्यात raj thackeray यशस्वी ठरणार का, हेच पाहणं औत्सुक्याचं आहे. श्रेयस सावंत, Pudhari News, मुंबई.